कसे आहे सगळे? तीन वाजले दुपारच्या, आत्ताच आले कामावरून. काम झाले, भांडी घासले, किचन पुसलं. आता बघा, आता झोपणार जरा, झोपाची तयारी. आमचं सोना काय करते बघा, स्कूलमधनं आलाय बघा, कपडे काढलेत आणि बने खाली से बनेलवर बसला आणि टी व्ही बघतोय बघा. टी व्ही त्याला खूप आवडते बघा. साखर घेतली, आता साखर खायला बसला. बघा बघा कसं बघतोय बघा, बघा जीभ कसं काढतोय बघा बघा. कपडे घालत नाही, त्याला गरम होतं, थंडी एवढी वाजते बघा, पंख बिंक फुल केलेत आणि त्याला गरम होतंय.
वो इस बाइक के बिना सप्लीमेंट, ये देख मेरा नया फॉर्च्यूनर, देख रहे हैं सफेद रंग में कितना चमक रहा है।
अय इकडे बघ
अबे ये थार का जमाना अब जा चुका है, तो अभी भी इसको साफ करना है।
शना, बघत नाही, बिजी आहे तो साखर खायला.
क्या है तूने मुझे कल बोला ये
चला आता
अबे अबे रुक जा रुक जा, मत ले, मेरे पास एक प्लान है। चल एक काम करते हैं, तेरा थार और मेरा फॉर्च्यूनर के बीच में कंपटीशन करेंगे, तो तुम्हारा फॉर्च्यूनर हो जाएगा।
तर झोपायचं जरा, सहाचं ट्यूशन.
ये देख इसका गाड़ी
तब्येत नाही बरोबर, जरा खोकला झालाय,
आज देखेंगे इसका अनबॉक्सिंग हो रहा है, इधर थार या फिर मेरा फॉर्च्यूनर।
कंटाळा आलाय. बाय फ्रेंड, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.